याला काय करायचं होय? सरमाडा का करमाडा कोण आहे हो? सरमाडाला काय गरज एवढ्या प्रॉपर्टीची इतकी? हे पडद्याच्या पाठीमागून याला ठेवलंय. अरे कधी दिसलं नाही ना हे, कोणत्या पिक्चर मध्ये नाही दिसलं, कोणाच्या कॅमेऱ्यात नाही, कोणाच्या खुर्चीवर नाही, राजकीय सामाजिक इव्हेंट झाले मोठाले त्याच्यात नाही, हे कशातच दिसलं नाही ना. एकाएकी एवढी प्रॉपर्टी म्हणजे ही याची असूच शकत नाही. ही याच्या नावावर केली, गुंडगिरी याला करायला लावली, सत्तेचा गैरवापर यांनी केला, करायला लावला धनंजय मुंडेंनी, आणि याच्या नावावर ठेवली. मेला तर तू मर, गुतला तर तू गुत, हे डाव यांनी साधला आणि आमच्या सुखी संसार चाललेला संतोष भाईचा खून आणि बळी यांनी घेतला. आणि आज संतोष भाई सगळं कुटुंब उघड्यावर वाऱ्यावर पडले, संकटातून चाललंय ते कुटुंब. याला पैशाचा नाद दिसतोय धनंजय मुंड्याला, यांनी माया जमवून ठेवली त्याच्या नावावर. तुझ्या पैशासाठी तुझी जात तुझ्यामुळे बदनाम झाली आणि आमचं बी चांगलं लेकरू सुखी संसार मोडला, त्यांच्या अन्नात माती कालायचं काम केलं, तुला तळतळाट लागणार त्यांचं.